संतांची सावली दारी तुळस लावावी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी आपलीच संगिताताई वानखेडे. आता आपण
संतांची सावली दारी तुळस लावावी.
दापोडी येथे आहोत. इथे या इथनच संत तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान करणार आहे आणि त्याच ठिकाणी आज मी आलेली आहे.
या या तुळशीला पाणी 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 घालून गेले.
खरं तर इतक्या वर्षानंतर पुण्यामध्ये इतके दिवस झाले तुम्हाला, मी सुद्धा हा आनंद किंवा या सोहळ्याचा आनंद उपभोगला नव्हता, परंतु आज ठरवलंच होतं मी की काही झालं तरी मी पालखीला भेट देणार आहे आणि त्यासाठीच मी आज आलेली आहे.
या या तुळशीला पाणी पाणी घालून गेले. माऊली संतांची सावली दारी तुळस लावावी. माऊली संतांची सावली दारी तुळस लावावी.
तर चला बघूयात माऊलीच्या भेटीसाठी आतुर झालेले सर्व वारकरी मंडळी आणि सर्व
या या तुळशीला कुंकू लावून गेले. या या तुळशीला कुंकू कुंकू लावून गेले.
संतांचा सोहळा खरंच फार भरून आले यांना बघून आणि खूप छान वाटतंय.
माऊली संतांची सावली दारी तुळस लावावी.
सो चला दाखवते तुम्हाला, पहिलं पांडुरंगाचं दर्शन घेऊयात.
संतांची सावली दारी तुळस लावावी. या या तुळशीला गंध गंध लावून गेले. या या तुळशीला गंध गंध लावून गेले.
जाऊ दे नुसतं देवाचं.
माऊली संतांची सावली दारी तुळस लावावी. माऊली संतांची सावली दारी तुळस लावावी. या या तुळशीला बुक्का बुक्का लावून गेले.
आणि या आता बघूयात आपण दिंडी.
या या तुळशीला बुक्का बुक्का लावून गेले.
या, खरंच खूप छान वाटतंय आणि असा हा सोहळा आहे. याच ठिकाणाहून संत तुकोबारायांची पालखी प्रस्थान होणार आहे आणि मला वाटतं आमच्या भागातले पिंपरी चिंचवड एरियातले सर्वच लोक दर्शनासाठी आलेले आहेत आणि तुकोबारायांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी ज्यांनी प्रस्थान केलेलं आहे पंढरपूरकडे त्यांना निरोप द्यायला आलेले आहेत. खरंच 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 खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. ह्या आजी बघा कमरेला पट्टा लावून चालतायत. किती वय असेल यांचं, कमरेला पट्टा लावलेला आहे. खरंच या माऊलीच्या सोहळ्यामध्ये आजार नाही, त्रास नाही, थकवा नाही आणि काय ऊर्जा त्यांची, काय ऊर्जा त्यांची, खरंच खूप छान.
याच्यासाठी केला होता अट्टाहास असं म्हणायला हरकत नाहीये, खरंच असं म्हणायला हरकत नाही. मॅडम तिथे जरा बघा, त्या बायका आहेत ना, बघा त्या वारकरी महिला, ते बघा, ते बघा, बघा बघा जरा, आणा त्यांना जरा. शी भंगार. ह्या ज्या आहेत ना, ह्या फक्त म्हणजे वारीमध्ये जे कोणी अन्नदान करतायत, कोणी बिस्किट असेल, कोणी काही खायच्या वस्तू वाटत असतील ना, तर अशा बऱ्याच ठिकाणी नाही का अशा दिंडी असतात ज्या वारीमध्ये सहभागी झालेल्या नसतात, परंतु त्या वारकरी नसतात, परंतु त्या फक्त ते खाण्याचे हिसकावून घेण्यासाठी असतात. म्हणजे असेही लोक बघायला भेटतात, असेही लोक आहेत. तुकोबारायांच्या गजरामध्ये, त्यांच्या जयघोषामध्ये या दिंडीचे प्रस्थान झालेले आहे.
घ्या की. देऊ का तुम्हाला?
नाही, नको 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 नको, नाही नाही, नको नको, राहू द्या, राहू.
हा, खावा. खावा मग.
आम्ही
आम्हाला काय वाटाणे आपले जाम पंढरपूर पर्यंत जातो ना.
बरोबर. काही काका, हे तुम्ही तुकोबारायांच्या दिंडीमध्ये आहात?
जातो. हा, आम्ही तिकडे वाकडी पंढरपूर जवळ.
कुठून आलात? बर, तिकडनं आलात.
हा, तुम्ही कुठल्या गावची?
बर, आम्ही इथलेच आहेत.
गाव कुठलं बाबा?
माझं बुलढाणा.
ते गाव म्हणजे चांगलं आहे.
हा हो. आताच ते बाबा भेटले होते आणि विचारपूस करत होते, त्यांनी मला बिस्किट पुडा पण दिलाय बघा. तर हा प्रसाद आहे आणि प्रसाद म्हणून मी घेते. सो यस, काय म्हणता? Ramakrishna Hari.
संगीतात आहेत का Wankhede?
Yes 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 yes. Okay okay okay, ठीक आहे. काही माझे फॅन मंडळी आहेत जे मला भेटतायत आणि ते विचारतायत मला <laughs> संगीताताईच आहेत का म्हणून. तो खरंच खूप छान वाटतंय यार, असं वाटतंय मी इतके दिवस काय गमावलं. आता ह्यानंतर मी एकही वारी चुकू देणार नाही, माझ्याकडनं होईल तेवढे मी चालत जाणार आहे. आणि यस, मी दरवर्षी भेट देणार आहे वारीला, मी दरवर्षी येणार आहे.
खरंच खूप छान वाटतंय, खूप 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 सुंदर हा सोहळा आहे. बेटा सगळे दाखव ना एकदा. खूप छान असं दृश्य आहे. हळू दाखव, हळू. माझा एक प्लस पॉइंट असा आहे की मला समोरून कुणी ओळखत नाही, त्यामुळे या गोष्टीचा फार फायदा होतो मला की मला समोरून कुणी ओळखत नाही, लवकर मी लक्ष देत नाही कोणाच्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघ ना किती छान वाटतं.
नाही पाहिजे आता ये.
दाखव सर्व दिंडी, मेट्रो दाखव. पुण्याची मेट्रो बघा, असं वाटतं दिंडीच्या स्वागतासाठी ती सुद्धा आली. वाव, सुंदर ना.
घे बरं त्यांच्याकडनं दिली तर मला द्या ना, मला थोडा वेळ इथपर्यंत चालत तर.
नाही देणार.
अरे हिंमत करायची बाबू, देतात त्या. मला इथपर्यंत द्या ना म्हणा मला प्लीज. नाही अजून मागेच वाटत.
मग
हा
त्यांनीच घेतली वाटतं कोणी.
बघ ना, बघ ना, माझ्या प्राचूला घेतलं. माझ्या बाळाचा गेटअप बघा, खूप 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 सुंदर आहे. आणि माझं बाळ बहुतेक घेतय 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 घेतय.
5 रुपये तर लय झाले.
घे ना, घे ना. बेडा बाई म्हणायचं दिली असती त्यांनी, त्यांनी त्या.
त्यांच्याकडनंच घेतली आता.
आणि मग तू घ्यायची ना. नाही त्या दिंडीतल्या आहेत त्या.
ते चालल्यात आता ना, ते झाले.
वेडी आहे का ग तू? घ्यायचं ना बाबू. हा बघ, आहे का त्यांनी घेतली. वेडाबाई किती छान ना, बघा.
आपण इथेच थांबणार होतो, चल ना पुढे.
दिंडी अजून मागे आहे ग.
गेली ना वाटतं पुढे.
विचार कोणाला तरी.
सोहळा आणि अत्यंत भक्तिमय केलेला आहे. त्या सर्व माऊली भक्तांचे
काय हा सोहळा.
माझा फोन आहे ना
तू पर्स पण ओढतात ना फटकन. तू टाकलेला आहे ना?
हा.
हा मग आहे. आमचे वर्दीवाले बांधव सुद्धा अगदी सतर्क आहेत आणि अगदी चोखपणे संरक्षण करतायत वारकऱ्यांचं.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील आपल्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग संस्थेच्या या मार्गावर आलेल्या सर्व माऊली भक्तांचं आपण इथे स्वागत करत आहे.
आता जी येईल ना त्याच्यामध्ये जाऊ आपण. हा होय ग, आता जी येईल ना त्यामध्ये जाऊ आपण.
ज्या माऊली भक्तांना काही ओवीमधून दाखवायची, अभंगमधून दाखवायचं आहे त्यांनी माईकशी संपर्क साधावा आणि हे वातावरण असंच भक्तिमय चालू ठेवावं.
मला इतका राग येतो ना ते बायकांचा. एक गोणी आणायची का त्यांना भरायला? ते आता सगळे ढकलतून चालल्यात.
आलेल्या सर्व वारकऱ्यांचं, माऊली भक्तांचं कॉलेज ऑफ मिलिटरी संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांकडून सहर्ष असं स्वागत, स्वागत, स्वागत. सर्व माऊली भक्तांनी, वारकऱ्यांनी महाप्रसाद ग्रहण केल्याशिवाय जाऊ नये. महाप्रसादाचा लाभ घ्यावा. समोरील मंडपामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये, ही नम्रतेची विनंती.
बघा ह्या काही इथल्या महिला आहेत बस्तीमधल्या, त्या वैदी बस्ती म्हणून आहे इथं आणि त्या बस्तीमधल्या आहेत, ज्या काय वारकऱ्यांना फळं असतील, बिस्किट असतील वाटप करणाऱ्या लोकांकडून हिसकावून घेतात.
कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आलेल्या माऊली भक्तांचं सहर्ष स्वागत. इथे जी वृक्षारोपणी मूर्ती ठेवलेली आहे, फोटो काढताना, सेल्फी काढताना थोडी सावधगिरी बाळगायची, थोडं मास्क घ्यायचे, थोडं सुरक्षित अंतर.
तू जाऊन फोटो.
मला जायचं चालत, आपण इथेच थांबू.
अगं मेन दिंडी यायची राहील बाळा अजून. प्राची बोलतीये आपल्याला चालत जायचंय मम्मा. आणि आम्ही जिथं थांबलेलो आहे ना तिथं बघा, तिथं मिलिटरी कॅम्प आहे हा याच एरियामध्ये.
ना नम्रता.
खूप खूप विचित्र बायका आहेत या, हिसकावून घेतात बघा या.
मला असं वाटतं ह्या ज्या बायका आहेत ना, ज्या घेतायत, यांची परंपरा ही पहिल्यापासूनची नाही का, म्हणून त्या इतक्या मोठ्या संख्येने इथं असतात ते हिसकावून घेण्यासाठी. मला वाटतं हा फार पूर्वी काळापासून यांचे पूर्वज सुद्धा तेच करत असतील. ए थांब, दर्शन की बाबांचं. हो हो, विनयवाल्या बाबांचं.
सर्वांनी विठ्ठल रखुमाई मातेच्या मूर्तीजवळ दर्शन घेताना, सेल्फी काढताना काळजी घ्यायची आहे. इतर मुलांना भरकवू नका प्लीज, आमची विनंती आहे की
कोण कुठलं काही माहिती नाही, कुणाची जात माहिती नाहीये, कुणाचा रंग माहिती नाहीये कुणाला, किंवा कोण कुणाचा नातेवाईक नाहीये, परंतु इथे फक्त धर्म माहिती आहे आणि त्या धर्माच्या एका छताखाली सर्वजण जमलेले आहेत आणि जोडलेले आहेत. खरंच आपल्यालाही हे लक्षात ठेवायचं आहे की आपला धर्म आपण विसरता कामा नये.
थोडी काळजी विनंती आहे. कॉलेज ऑफ मार्केटिंग आणि
ते कुठलाही जात पात नाहीये,
स्वागत. सर्व मंडपामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
इथे फक्त धर्मासाठी एकत्र आलेले आहेत. हे बघा, हे लोक खूप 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 विचित्र लोक आहेत.
तुला पण
मी अशा ढकलीन ना यांना, या आयुष्यात विसरणार नाही.
हमारे
बाळ घेऊन चाललेत.
हो रहा है
खूप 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 खरंच हा सोहळा.
हमारे माजी स्वागत करेंगे. निकम सर, निकम सर, उनका स्वागत करेंगे, आगे आएंगे. हमारे संकेत सर उनका स्वागत करेंगे.
आता जी दिंडी येणार आहे त्या दिंडीमध्ये आम्ही जाणार आहोत चालत चालत, आमच्याकडनं होईल तिथपर्यंत.
दर्शन करणार खडके साहेब यांना विनंती आहे की
आणि जिथे विसावा असेल ते खूप मज्जा असते. जिथे विसावा असतो ना तिथे मज्जा असते. हा, चला.
बाबांची.